संगमनेर तालुक्यातील भोजदरी गावच्या पेमरेवाडी येथील ग्रामस्थांनी येत्या लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर मतदानावर बहिष्कार टाकलाय. तसे निवेदन त्यांनी संगमनेर तहसीलदार आणि अकोले तहसीलदारांना दिलंय. पेमरेवाडीची लोकसंख्या 300च्या आसपास तर मतदारांची संख्या 200च्या आसपास. स्वातंत्र्याच्या 70 नंतरही आमच्या गावाला रस्ते आणि पाणी यासारख्या मूलभूत समस्यांना रोजच तोंड द्यावं लागत असल्याचं येथील ग्रामस्थ सांगतायत. दुष्काळ तर यावर्षी पडलाय, मात्र पाण्याचा प्रश्न तर कायमचाच येथील नागरिकांच्या पाचवीला पुजलेला असतो. पाण्यासाठी महिलांना विहिरीत उतरून झिऱ्यात असणाऱ्या थोड्याशा पाण्यासाठी आपल्या प्राणांची बाजी लावावी लागते. खडतर अशा विहिरीत उतरून डोक्यावर हंडा घेऊन वर चढताना मोठी कसरत करावी लागते. या विहिरीत आतापर्यंत अनेक अपघात देखील झालेले आहेत. पेमरेवाडीपासून पुणे नाशिक महामार्ग हा 4 ते 5 किलोमीटर अंतरावर आहे, परंतु रस्त्याची सोय नसल्यामुळे येथील नागरिकांना 16 किलोमीटर जास्तीचे अंतर कापावे लागते. त्यातच कुणी आजारी पडले किंवा मोटारसायकल पंक्चर झाली तर नागरिकांचे मोठे हाल होतात. त्यामुळे गावात जायचं म्हटलं की पाहुणेही लांबूनच हात जोडतात, तर मुलांना शाळेसाठीही जाणे मुश्किल आहे. अशा भयंकर परिस्थितीमुळे येथील नागरिकांना रोजच नरक यातना भोगाव्या लागतात. यातून आमची सुटका होणार तरी कधी? आमच्याकडे कोणी लक्ष देणार का? आमचा कोणी वाली आहे का? असा प्रश्न येथील नागरिकांनी उपस्थित केलाय.
आगामी लोकसभा निवडणुकीवर आगामी लोकसभा निवडणुकीवर पेमरेवाडी ग्रामस्थांचा, पेमरेवाडी ग्रामस्थांचा.
नमस्कार, आपण आलोय संगमनेर तालुक्यातील भोजदरी गावच्या पेमरेवाडी गावात. या गावाने काल मतदानावर येणाऱ्या लोकसभा मतदानावर बहिष्कार टाकलाय. तर तो त्यांनी बहिष्कार का टाकलाय हे आपण ग्रामस्थांकडून जाणून घेऊयात. तुम्ही काल जो बहिष्कारासाठी निवेदन दिले तर ते का दिले, काय सांगू शकाल?
आतापर्यंत भारत देशाला स्वतंत्र होऊन 70 वर्ष झाली, तोपर्यंत असणारा आमचं गाव स्वतंत्र झालं की नाही हीच शंका येते. कारण की इथं असणारे पाण्याची समस्या, रस्त्याची, जर रस्त्याने झालं तर डोंगरात चालतो की रस्त्यावर चालतं हेच आम्हाला कळत नाही. अशी परिस्थिती जर असेल तर तुम्ही सांगा आम्ही मतदान का करायचं? आणि जर मतदान जर लोकशाहीचं असेल तर रस्ता पण आम्हाला पाहिजे, हे लोकशाहीनं ठरवून दिलेले. ज्या ठिकाणी जर आम्हाला रस्ता नसेल तर त्या ठिकाणी मतदान करण्यासुद्धा योग्य वाटत नाही आम्हाला सर्व ग्रामस्थांना. त्यामुळे आम्ही सगळ्यांच्या वतीनं आम्ही बहिष्कार टाकायचे निवेदन काल तहसीलदार साहेबांना दिलेलं आहे, संगमनेर तहसीलदारला दिलं, अकोला तहसीलला पण दिलेलं आहे.
काय तुम्ही काय सांगाल?
सांगण्यासारखं असं आहे का आत्तापर्यंत आमच्या वाडीमध्ये फक्त 1 किलोमीटरचा रस्ता झालेला आहे, तो पण जेडपीतून झालेला आहे. आज या ठिकाणी पेमरेवाडी दुष्काळी भाग आहे. दुष्काळी भाग असल्यामुळे या ठिकाणी टँकर आत्ता आम्हाला प्यायला पाणी महिना झालं तसं नाही आहे. आम्हाला आजपर्यंत फक्त 2 टँकर आलेले आहेत. या 2 टँकरमध्ये ग्रामस्थांनी किती पाणी पिण्यासाठी वापरायचं आणि गुरांसाठी वापरायचं? या ठिकाणी गुरांना चारासुद्धा शिल्लक राहिलेला नाही आहे. आणि आमचा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे रस्त्याचा आहे. आज जर 3 किलोमीटरचा रस्ता या फॉरेस्टमधून काढला तर आम्ही हायवेला टच 3 किलोमीटरमध्ये जाऊ शकतो. आज आमच्या लहान मुलं किंवा कोणीही आजारी पडलं तर आम्हाला कमीत कमी 18 ते 19 किलोमीटर लांबून जावं लागतंय, कारण तर आमचा रस्ता खराब आहे आणि आम्हाला फॉरेस्टमधून फक्त 3 किलोमीटरचा रस्ता हायवेला जाण्यासाठी. आजपर्यंत आम्ही भरपूर ठिकाणी आमदार झालं, खासदार झालं, जिल्हा परिषद झालं, सर्वांना सांगून बघितलं. आम्हाला तर काही काही असे नेते असे काही म्हटले का तुम्ही किती मतदान केलं, तुमच्या याद्या काढू का? आम्हाला मतदान करायला हक्क आहे, आम्ही कुणालाही मतदान करू शकतो. पण आमच्या आज या रस्त्यासाठी प्रमुख मागणी म्हणजे आमची ही रस्त्याची. या रस्त्यासाठी आज आम्ही लोकसभा असू किंवा विधानसभा असू मतदान करणार नाही असा पूर्ण गावाने ठराव केलेला आहे. याचा जाहीर निषेध म्हणून आम्ही उद्या फ्लेक्ससुद्धा किंवा पत्रकारांसुद्धा तुम्हाला आता सांगितलेलंच आहे, पण प्रत्येक पत्रकाराला ही बातमी देण्याचे आम्ही प्रयत्न करणार आहोत. एवढंच बोलतो.
मी असं सांगू इच्छितो की या गावामध्ये अतिशय दुर्मिळ अशी परिस्थिती आहे. चालू वर्षी तर दुष्काळ आहे, पिण्याच्या पाण्याचाही प्रश्न आहे आणि रस्ता तर नाहीच या गावाला. रात्री अपरात्री काही जर आपत्ती आली किंवा एखाद्या माणसाला काही साप चावला किंवा काही जर असा प्रॉब्लेम आला तर इथून न्यायचं म्हटलं तर आम्हाला कमीत कमी 1 ते 1.5 तास लागतो न्यायला डॉक्टरकडं. तर अशा वेळेस काहीही होऊ शकतं. त्यातल्या त्यात रस्ता पण बरोबर नाही. बाईकवरती न्यायचं म्हटलं तर कुठं बाईक कुठं घसरल किंवा खड्यावरून घसरल हे सांगता येत नाही. अशी आमच्या रस्त्याची अवस्था आहे. तरी इथं अशी परिस्थिती आहे की या ज्या महिला आहेत यांनी सगळं काम आटपून 9 वाजता इथं गाडीत बसायचे, 11 वाजता ओतूरला जायचे कामासाठी आणि कामासाठी जायचे, परंतु त्या गाडीमध्ये ड्रम घेऊन जायचे, 30 लिटर 35 लिटर असं ड्रम घेऊन जायचे आणि तिथून पाणी भरून आणायचे. आणि तेव्हा ते रात्री इथं घरी यायला 8, 8:30 ते 8:45 वाजतात. तिथून पुढं त्या महिलांनी स्वयंपाक बनवायचा आणि कसं तरी आपलं बनवून व्यवस्थित आपलं करणं. आणि दुसरी गोष्ट अशी की आम्हाला इथं काहीच नाही, म्हणजे रोजगाराची काहीच हे नाही. त्यामुळं आम्हाला एवढ्या लांब रोजगारासाठी जावं लागतंय आणि पोटाची खळगी भरावी लागतात. इथं दुसरी परिस्थिती अशी आहे की या रस्त्यामुळं आमच्या मुलांची लग्नसुद्धा जमायला खूप मोठी अडचण होती. कुणी पाहुणे आले तर ते पाहुणे रस्ता बघूनच मागे फिरतात.
तुम्हाला सांगतो, आम्ही 15-15 दिवस आजमून आमदारांना खासदाराकडे गेलो तर ते म्हणतात यादी काढून देऊ, ह्या वार्ता आहे त्यांच्या. मग आम्हाला आहे ना कुठल्या परिस्थितीत आहे ना तिथून पुढं कोणत्या मतदानाला आहे ना आम्हाला मतदानच करायचं नाही. यावं आम्ही अडचणीत आहे, त्यावं अडचणीत आहे. नाही जमलं ना आम्ही निसर्गावर अवलंबून आहे, आम्ही औषध घेऊन आखी जाऊ, पण आम्हाला कोणत्या बी मंत्र्याच्या पाया पडायला जाणार नाही.
रस्ते, पाणी अशा विविध समस्यांना या ग्रामस्थांना तोंड द्यावं लागते आणि येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही मतदानावर बहिष्कार टाकणार असे इथले ग्रामस्थ ठामपणे सांगतात. MY NEWS साठी नवनाथ गाडेकर, संगमनेर.